आपल्या संतोष भयाचं घर आधी आपल्याला न्याय दिवस तर ऊन वारा पाऊस सहन करायचा डगायचं नाही स्वर्गीय संतोष भया देशमुख यांना विनम्र अभि अभिवादन करतो सोमनाथजी सूर्यवंशी यांनाही विनम्र अभिवादन करतो मी सगळेच बोलले त्यामुळं जास्तीचं बोलत नाही माझी तब्येत पण खराब आहे परंतु माझ्या वेदनेपेक्षा भैयाच्या कुटुंबाच्या वेदना ह्या माझ्यासाठी जास्त महत्वाच्या म्हणून आपण समाजासोबत राहिलं पाहिजे मान पान सोडून आपण लढलं पाहिजे समाजासोबत उभं राहिलं पाहिजे म्हणून प्रत्येक मोर्चात मला जसं जसं जमाल तस तसं चालतो आणि येतो संतोष भैयाच्या बद्दल आज एक माहिती आली की सगळ्या आरोपींवरती मोका लागलाय पण जर खंडणीतल्या आरोपींवर मोका लागला नसला तर हा मोका आम्हाला मान्य नाही जितके आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींवरती मोका आणि जे खंडणीतले आरोपी आहेत जे खुनातले आहेत हे दोन्ही एकच हे वेगळे नाही आहेत यांना सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घेतलं पाहिजे पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला धाराशिवच्या नगरीतून सांगतो सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्या यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे यातला एक जरी आरोपी सुटला तरी हे राज्य आम्ही त्या क्षणाला बंद पाडणार सोडणार नाहीत अण्णा बोलता बोलता म्हणले या याच्याहून हटवा त्याच्याहून हटवा दुपाराच माणसं मारायला लागलाय आणि हे जर याला अमुक पदावर हटवलं नाही तर हेव सूर्य उगताच लोक मारी अण्णा बरं सकाळी मरून द्यायचे का ते इथून पुढे लोक आपले आता तुम्ही नुसतं नक् लावा मग तुम्हाला कळन कसे कुत्र्यासारखे सालटेने अंगाचे आता एवढं सोपं नाही मुख्यमंत्र्याला या धाराशिव नगरीतून आमचं आव्हान आहे या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवलाय तुम्ही कुटुंबाला शब्द दिला एकही आरोपी सुटणार नाही सगळे तीनशे दोन खाली येतील सगळ्यांना मोका लागल मराठे मनुष्य शांत आहेत परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार आहेत जर या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दगा फटका केला तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला आम्ही सहन करू शकत नाही मला या धाराशिव नगरीमध्ये आल्याच्या नंतर आणखीन एक माहिती मिळाली आणि ती विशेष करून तुम्हाला दो दोघा ते सांगतो आमदार आहे ते सगळे सरकार मधले आमदार जागे व्हा अवघड होईंगा म्हणतो मग अण्णा लेच पिक्चर बघ ते का नाही लदान का असतोय तुमचा हिओ हो बदन्या म्हणते हो ह्या सोडत नाही वाटत काहीच तुम्ही यांना सोडू नका म्हणजे बस आम्ही आहेत तुमच्या माग ओम दादा तुम्हालाही सांगतो कैलास पाटील दादा तुम्हालाही सांगतो आणि दादा तुम्हालाही सांगतो स्वामी साहेब तुम्हाला ही सांगतो आणखीन कोण राहिल गामदार तुम्हाला चौगाला आधी सांगतो ते संधी बयात हालत नाही रे ते जात हेत काही नाही लय वरिज नाही पिल्लो लागलंय ते हे काम सांगायचंय म्हणून चौगाचं नाव घेतलंय तुम्हाला वाटलं शेज होय मी आणि नाव सांगा शेष धरल्यावर मग इदच राहत व्हायची मला एका थोडी का काय का ते जालण्यासारखं पाहिजे फक्त कुटुंब व्यासपीठावर बाकी सगळे खाली ज्याला बोलायचं त्याने वर यायचं बोलायचं आणि पुन्हा खाली जायचं ते एकदम सोपं जालना काल होत ना काय वर तरी कुठं बसून न्याय देता आला पाहिजे सगळ्यात मागच्या कडेला जरी राहिला ना माणूस तरी जनतेच्या मनात बसायला लागत समाज सोडत नाही व्यासपीठाची जनतेची काय गरज आहे काल जालन्यात होते चांगली प्रथा फक्त कुटुंब होतं व्यासपीठावर बाकी कुण नाही सगळे खाली सगळ्या खाली बसले चांगली प्रथा ती राज्यात पडली पाहिजे फक्त कुटुंबाने बोलायचं ती प्रथा घेतली पाहिजे सगळ्यांनी चौघा बांधवांना मी जे नाव आता घेतले यांना सांगतो तुमच्या धाराशिव मध्ये आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हालाही सांगतो या चार जणांसह पाचवे म्हणजे मुख्यमंत्री या धाराशिव नगरीत पोलीस अधिकारी यांच्या तीन वर्षाच्या मुली मुलीवर बलात्कार झालाय मुख्यमंत्री साहेब तुम्ही जागे आहेत का पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षाच्या लेखीवर जर बलात्कार होणार ला असलात तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून तुमचा थू करतो आम्ही अरे या विचाराच्या लोकांना तुम्ही पोचता कसे ये हराम हरामखोर आवलात जर तीन वर्षाच्या लेकी बाईवरती बलात्कार करणार असली तर सरकार म्हणून तुमच्या जिंदगीवर थुकतो आम्ही त्या लेकरांना सहन कर कसं केलं असेल त्या बलात्कार करणाऱ्याच्या पोराला त्याच्या आईला आणि बापाला अटक का नाही केलं एसपी साहेब तर माझे हात जोडून विनंती आहे मी आणखीन या मॅटर मध्ये हात घातला नाही मी जर धाराशिव मध्ये घुसलो तर बलात्कार करणार सोडणार नाही त्याच्या आई बाबाला अटक करा मुख्यमंत्री ते प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा त्यांना सरकारी वकील द्या त्याचे नमुने हे संभाजीनगरच्या लॅबला गेलेत त्या कुटुंबाला भीती आहे तिथले अधिकारी त्याच्यात काय फेरफार करतायत का बदल करतायत का नमुन्यात बदल झाला नाही पाहिजे याला जलमठे फोईपर्यंत सुटता कामा नाही मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्या वेळेस देतो त्यावेळेस माग सरकत नाही या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार आहेत राणा दादा आणि स्वामी साहेब सत्ता पक्षातलेच आहेत ना सगळे पडेलच बाजू ओम दादा आणि कैलास दादा तुम्ही लागा माग तुम्ही सरकार पक्षातले तर राणा दादा त्या लिकेला न्याय मिळाला पाहिजे हे जर सुटले तर तुमच्या चौघाच्या माग लागा ना, ना मी <laughs> मला माझ्या तीन वर्षाच्या लिकेला न्याय पाहिजे काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं तुमच्यावर ज्या ज्या वेळ येईल जो समाजाच्या बाजून बोलन तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती जो माणूस समाजाच्या बाजून बोलन त्याच्या पाठीशी खंबीर उभारायचा राहणार ना तुम्ही भिडायचं त्या लेखीला न्याय मिळाला पाहिजे मला इथं आल्यावर आणखीन एक मॅटर कळालं बघा हे प्रताप धनंजय मुंडे टोळीचे बंगार गोळा केले साले कुठून कुठे कुड़ गेले ते फोटो आहे बघा फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुखण्याच येणार फोटो आहे बघा दिसतोय का दिसणारच नाही सडलाय फोटो बॉडी सडली ही बॉडी पूर्ण सडली किडे लागले तिला किडे बघा माणुसकीची हत्या कशी केली जाते आजी दादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर झाल्यात पाएदा ह्या गुंड गुंडाच्या त्यांचे प्रताप येते काय वाटलं सन्या बापाला मी असलं कधी दाखवित नाही मला त्या तीन वर्षाच्या लेकीच ऐकलं आणि हे बघितलं याचा खून झालाय आणि आरोपी अटक नाही सडली बडली पूर्ण सडली नाव हो काय अर त्याच कृष्णा खोरे खोरे, खोरे।, खोरे। तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद बॉडी गृहमंत्री आहेत का झोपले हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखा अरे मग मी आहे ना मला सांगत राहा इथून पुढं इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीब मला मी आहे यांच्या मुंडक्याला पाय द्यायला आणखीन एक तेवढंच दाखवितो तुम्ही अंतरवालीला सगळं गाबाळ आणून द्या पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी यांचा सगळ्याचा आता हे आहे हे केस मधलंय केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली मुलगी मारून टाकली हे आरोपी दारु पित बाहेर फरार हे सुद्धा त्या मुंड्यांनी पाळलेली पैदासच हे असे फिरते न्याय द्यायचा नाही का आता पुढचं सांगतो पाच मिनिटात संपवतो या राज्यातल्या लोकांनी आता जागा होणं गरजेचं आहे मी कोणाला काही बोललो नाही या धन्या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही जो लोकांच्या पुरी छेडायचं सांगतो आया बहिणीची इज्जत घेतो जो खून करायचं सांगतो असल्याचा तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या माग लागलो आणि एकदा मी माग लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही आपला रूलच तसा आहे मी पंचवीस तारखेपर्यंत आता शांत आहे मी पंचवीस तारखेपर्यंत काही बोलणार नाही कारण माझ्या लेकराच्या तोंडाला हाता तोंडाला आलेला आरक्षणाचा गाशे पंचवीस तारखेपासून आमरुन उपोषण एकदा उपोषण झालं आरक्षण मिळालं याच परळी पासून मुंबई पर्यंत सगळं काढतो कुंकडून कसा सुटतो आणि कसा काय होतो ते मी बघणार आहे कारण त्याला मी सांगितलं तुम्हाला नादाला लागू नको आता लागला यांनी टोळ्या पायात ह्या जमिनी हडपायला लागले घर हडपायला लागले यांना जात कळत नाही त्या पिठी नायगोला धनगराचा पोरगा तळ्यात मारून टाकलं बंगाली पिंपळ्या सुद्धा महाराणचा पोरगा मारून टाकला यांनी फक्त लोक मारायचं ठरवलं जातीशी घेणं देणं नाही कोणत्या ओबीसीची भूक लागली तुम्हाला ओबीसी ओबीसी करून तुम्ही किती दिवस लोकांचे मुर्दे पाडणार आहेत मी या मराठ्यांना जाहीरपणानं सांगतो शांत राहा पण आता या पुढे धड बना कोणावरती हल्ला करायची गरज नाही पण प्रतिउत्तर दिल्याशिवाय आता शांत बसायचं नाही कुटुंब जगवावं लागणार स्वतःच्या कुटुंबाचं तुम्हाला रक्षण करावं लागणार तुमच्या गल्लीच रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे तुमच्या गावचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे तुमचा समाज तुम्हाला जिवंत ठेवावं लागणार आहे गाफील राहू नका एकमेकाला साथ द्यायचं शिका कुठलंही संकट आलं त्याला यापुढे सामोरं जायचं आहे आपण अगोदर वाट जायचं नाही पण जर यापुढे वाटा गेले उत्तर जशाला तसाच द्यायचं माग हटायचं नाही मूर्दे पडतील आपल्या लेकीबाई संपतील किती दिवस आपण यांना जर थांबायच नसाल तर आपला नाविलाज हे फक्त मुठभर आहेत यांचं माजन मस्ती उतरायला वेळ लागणार नाही फक्त आमचा संयम आणखीन आम्ही सोडलेला नाही संतोष भयाला जर न्याय मिळाला नाही आणि इथून पुढे जर असले काही प्रकार झाले तर पुढच्या काळा सावधरा आणि देशमुख कुटुंबालाही सांगतो त्या वैभव वैभताईला सांगतो आणि त्यांच्या धनंजय देशमुखांनाही सांगतो तुमचं दुःख जाणार नाहीये याची जाण आम्हाला आहे तुम्हाला कोणी किती दुःख विसर म्हणलं तुम्ही या संकटातून तु बाहेर नाही पडू शकत पण संतोष भाईला न्याय देण्यासाठी तुम्हाला आता धीर धरावा लागणार आहे आणि धट व्हावाच लागणार आहे तुमच्याकडं बघून हा समाज लढतोय तुम्हाला संकटाचा सामना करावा लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो परिस्थिती ही मराठ्यांना कळमच विव्रत करत आली आपल्या हटून चालणार नाही सगळ्या मराठ्यांनी एक जीवरा माग जर हटलो तर आपल्या लेकरा बाळाचे आणि समाजाचे तुकडे पडल्याची शक्यता आहे माझा विचार मी नाही करत मी कोणाच्या थमक्याला आणि फिमक्याला उडून लावतो मी नाही मोज त्यांना आणि कधी मोजणारही नाही मी मरायला भेट नाही तुम्हाला मरा म्हणून सांगत नाही पण लढायचं शिका काळ आलाय या काळाला संपवायचं असेल तर तुम्हाला बेफिकर राहून चालणार रा नाही यांना नीट करायचे सगळ्या वस्तू मराठ्यांकडे आहेत फक्त आपण आणखीन त्या हातात घेतल्या नाहीत जर धनंजय मुंडे त्याच्या गुंडाच्या टोळीच्या माध्यमातून करत राहिला तर पुढच्या काळात आपल्याला सुद्धा सावध राहावं लागणार आहे त्यात पाप झाकायसाठी तो ओबीसीच पांघरून घेतोय याच्यात ओबीसीचा काय समान आरक्षणात सुद्धा ओबीसी चा काय समान तो आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मागतोय संतोष भाईला न्याय मागायचा नाही का ते कानंजय देशमुख न्यायासाठी वन वन फिरताय त्याला तुम्ही धमकी देता आणि आम्ही कुंडाला बोलायचं नाही वंजऱ्याला बोललो का कोणत्या धनगराला बोललो का दलित मुस्लिमांना बोललो का मायक्रो ओबीसी ओबीसी ला बोललो का गुंडाला बोलायचं नाही का कोणत्या दिशेला घेऊन चालला धनंजय मुंडे आंदोलन करायचं सांगतो प्रति मोर्चे काढायचं सांगतो धनंजय मुंडे तुमच्या घरातलं कुणी मेल्यावर किंवा कुणी मारून टाकल्यावर आम्ही प्रति काढायचे का तुला आता राज्यात हिरूड पडायची काय पन्नास गुंड गुंडगोळा करून ते धनंजय देशमुख ला धमकी देत आहेत तुम्ही जाळात हात घालू नका मराठी आहे होतान बर का माजल्यासारखं सोशल मीडियावर बोलताय सहन होईल तर होईल जर तुम्ही असा त्रास देत राहिलात तर मराठ्यांना नावीला जाण उठाव करावाच लागणार आहे माझा नावीला मी जातीवाद करत नाही पण मराठ्यांना न्याय मागताना आणि संतोष देशमुखांना न्याय मागताना सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मागताना कोणाला जाती वाट वाटत असला तबीन जास्त जातीवाद वाटू द्या मी न्याय घेतल्याशिवाय माग वाटणार नाही धनंजय मुंडे इथून तरी त्या गुंडाला थांबेव हो। त्यांचा मात जर तुला थांबवता येणार नसला आणि तू ओबीसी चे नेते मराठ्यांच्या अंगावर घालून त्यांना आंदोलन करायला लावणार असला तर एक लक्षात ठेव वेळ हो। प्रत्येकावर येती ज्यावेळेस तुमच्यातला तुमच्यातलं कोणी मारलं किंवा मेल जाईल त्यावेळेस एक लक्षात ठेव आमचा संतोष भयाचा जीव घेतला त्यानं तुझ पोट भरलं नाही तरी तू जर मोर्चे काढायला लावत असला तर मराठ्यांनी सुद्धा प्रति मोर्चे मग नंतर काढायचे का तुम्ही जर आरोपीच्या पाठीशी राहिलात तर, तर पुढच्या काळात मराठ्यांच्या आई जर एखाद्याकडून काय घडलं तर आरोपीच्या पाठीशी उभा राहायचं का तू ही पाडू नको मराठ्यांना जाहीर सांगतो पुढच्या काळात सावधरा राहू नका कळ ठाऊन आलाय कळाला परतून लावायला लागतय हे लोक मस्तीत आणि मगरुरीत पैशाचा वागायला लागलेत यांना ठाव ठिकाणा राहिला नाही मस्तीचे त्यांची सगळी जात संपायला लागलेत या जातीची जिल्ह्यात त्या पत होती यांच्या हाताने यांच्या माजुरेपणामुळे यांनी पत कमी करून घेतली आपला नाव इलाज असा जर काळ राहिला तर या काळाशी संघर्ष करून आपल्याला परतावं लागणारे या काळाला मी तर भेट नाही या समाजाच्या पायावरती आपण या अगोदर जीव अर्पण केलाय भेटो कोणाला आणि धनंजय मुंडे नसतो जरांगे तुझे लोक शांत कर जर या पुढ मराठ्यांना त्रास झाला गोर गरीब दलित मुस्लिमांना ओबीसी ला जर त्रास झाला तर सामना पंचवीस जानेवारीच्या नंतर होणार आहे कायद्याला होईल पण तुझी मस्ती जिरायला शिवाय बसणार नाही संतोष भाई याचा शेवटचं सांगतो सगळ्यावरती मोका खंडणीतले आरोपी तीनशे दोन मध्ये आले पाहिजेत जेवढे जेवढे प्रकरण झालेत आरोपीला जाणी जाणी सांभाळलाय त्यांना सह सा आरोपी करा जबाबदारी तुमच्यावरती आहे राज्याला शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलाय म्हणून मराठा शांत आहे सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्यायचं सांगा वाटला मुख्यमंत्र्यांकडे आज उद्या पुन्हा जाऊन तुम्ही हा प्रश्न तडीच लावा पुन्हा एकदा धनंजय मुंडेला सांगतो टोळी थांबेव लाभार्थी टोळीला आणण्या चालवला थांबेव तिला जर जाईन बर का ही धमकी नाही तुला सावध करायलोय तुला मी सांगितलं तर माझ्या नादी लागू नको यांची मस्ती थांबव जर याच्या पुढं तुझ्या गुंडान लाभार्थी टोळीन कोणाला त्रास दिला किंवा देशमुख कुटुंबाला जर बोलल तर लक्षात ठेव त्या गुंडाचा बंदोबस्त आम्हाला करावा लागणार आहे गुंडाला आम्ही बोलणार तुझ्या जातीला कधी बोललो नाही पांघरून घेऊ नको तुझं पाप झाकायसाठी शेवटच सांगतो तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळ्या पक्षाच्या लोकांना आणि सगळ्या मराठ्यांना देशमुख कुटुंबाच्या पाठीशी वारा आणि पंचवीस जानेवारीला सगळ्यांना अंतरवाले लिहा धन्यवाद जय शिवराय